अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला घरच्या घरी पूजा करायची असते आणि ती पूजा आपण घरच्या घरी करू शकतो. आता आपल्याला पंढरपूरला जाणं तर शक्य नाही विठुरायांची पूजा करण्यासाठी, तर बघा मंदिरात आपण अवश्य जावं सगळ्यांनी. त्या दिवशी विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असतं, त्या ठिकाणी पाया पडायला जावं. पण मात्र आपल्या घरात देखील विठ्ठल रुक्मिणी असतात किंवा मग बाळकृष्णाची मूर्ती आपल्या घरात असते, आपल्याला त्या दिवशी पांडुरंगांचा मंत्र जप सुद्धा करायचा आहे. तर ह्या सेवा करण्यासाठी आपल्या घरामध्ये आपल्याला पूजा करायची असते. तर आपण ही पूजा घरच्या घरी कशा पद्धतीने करायची थोडक्यात सांगते. आपल्या पूजा ज्या करायच्या आहेत सेवा आषाढी एकादशीला त्या सांगितलेल्या आहेत आधीच्या व्हिडिओमध्ये. आज फक्त तुम्हाला पूजा कशी करायची ते दाखवणार आहे. चला मग बघूयात.
तर बघा इथे पूजा मांडणी मी करून ठेवलेली आहे. आधीपासून करायला गेली तर बराच वेळ लागला असता, म्हणून आधीच पूजा मांडून ठेवली. सर्वप्रथम आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. आता दिवा कुठलाही तेलाचा तुपाचा लावला तरी देखील चालेल, कारण कुठलीही पूजा करत असताना आपल्याला दीप प्रज्वलित करावे लागते. अग्नीच्या साक्षीने आपण पूजा करत असतो, तर दिव्यांची आपण पूजा करून घ्यावी. हळदी कुंकू अक्षदा वाहून आपल्याला बघा आपल्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती सगळ्यांच्या असते, तर ती आपण पूजेला घेऊ शकतो. आता बरेच लोकांचा प्रश्न असा असेल की ताई विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आमच्याकडे नाही तर मग काय करावं? तर तुमच्याकडे भगवान विष्णूंचा जो फोटो असतो तो देखील पूजेमध्ये ठेवू शकतात, बाळकृष्णांची मूर्ती ठेवू शकतात, किंवा तुमच्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर ती सुद्धा तुम्ही इथे ठेवू शकतात. आता मी जी मूर्ती ठेवलेली आहे या मूर्तीचा मला अभिषेक करता येत नाही, त्यामुळे मी या मूर्तीला स्वच्छ पुसून घेते. थोडं गोमूत्र किंवा थोडं पाणी घेते, थोडं स्वच्छ पुसून घेते आणि नंतर मी अत्तर लावलं, वस्त्र जे आहे ते परिधान केले. माझी सजावट कायम अशी असते त्या मूर्तींची, म्हणून मी या पद्धतीने वस्त्र बदलत असते एकादशीच्या दिवशी फक्त. या पद्धतीने मी तयार करून ठेवलेली आहे, तर तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. आता पूजेला सुरुवात करूया. तर आपल्या देवघरामधील गणपती बाप्पा जे असतात ते मी पूजेला घेतलेले आहेत. गणपती बाप्पांचा अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करावा किंवा अथर्वशीर्ष म्हणून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकतात. अभिषेक हा पाण्याने करा, पंचामृताने करा, दुधाने करा तरी देखील चालेल. नंतर गणपती बाप्पांना आपण विराजमान करायचं आहे. तिथे आपण आसन त्यांना द्यायचं आहे. डायरेक्ट आपण ठेवत नाही पाटावरती, तर आपल्याला थोडे तांदूळ टाका, हळदी कुंकू टाकावं आणि नंतर गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे. गणपती बाप्पांना आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. हळदी कुंकू आधी वाहून घ्या.
हळदी कुंकू अक्षदा व्हाव्या आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवत असताना मात्र तुळशीचं पान ठेवू नका. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवताना तुळशीचं पान हे ठेवत नाहीत, म्हणून आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य त्यांना दाखवायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर तुम्हाला सांगेल बघा, विठू रुक्मिणीची मूर्ती तुमच्या घरात जर असेल त्यांचा अभिषेक करत असताना किंवा नसेलच तर बाळकृष्णांची मूर्ती तुम्ही घेऊ शकता. त्यांचा अभिषेक करत असताना पुरुष सूक्त हे तुम्हाला म्हणायचं असतं. पुरुष सूक्त हे सोळा वेळा पठण करावं. नाही तुम्हाला सोळा वेळा जमलं तर अगदी एक वेळा पठण केलं तरीही चालेल, अशा पद्धतीने करावं. जर पुरुष सूक्त तुम्हाला येत नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप जप करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. इथे मी तांदूळ थोडे टाकलेले आहेत भगवान विष्णूंना आसन देण्यासाठी. तर इथे बाळकृष्णांचा अभिषेक आपण पाण्याने करू शकतो. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तुम्ही पाण्याने पंचामृताने अभिषेक करावा. नंतर साध्या पाण्याने अजून तुम्ही अभिषेक करावा. मूर्ती स्वच्छ आपण पुसून घ्यावी. नंतर त्यांना अत्तर अष्टगंध आपण लावू शकतो. हळदी कुंकू अक्षदा वाहून त्यांची पूजा करावी. अजून तुम्हाला सांगेल, वस्त्र असतील तुमच्याजवळ तर वस्त्रसुद्धा तुम्ही बाळकृष्णांना म्हणजे परिधान करू शकतात. अत्तर वगैरे सगळ्या या गोष्टी आपल्यावर अवलंबून असतात. आपल्याला जे हौस असते, छोटा गजरा वाहू शकतात, फुलं वाहू शकतात. तर या पद्धतीने आपण अर्पण करून त्यांना आसनस्थ करावे. जे आसन मी दिलेलं आहे त्या प्रकारे आसन द्यावे. इथे मी बघा तुम्हाला आवर्जून सांगेल की आपल्याला तुळशीचे पानं जे असतात त्या दिवशी तुळशीचे पानं तोडायचे नाहीत. पहिल्या दिवशी आपण तोडून ठेवावे. तुळशी मातेचे पानं एकादशीला तोडत नाही विराज, कारण त्या दिवशी तुम्ही कितीही सेवा करा भगवान विष्णूंची, पण तुम्हाला ती फलित जाणार नाही, म्हणून ही चूक मात्र करू नका. तर ही लक्षात ठेवून तुम्ही तुळशीचे पानं पहिल्या दिवशी तोडून ठेवा, जे काही आपल्याला भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहेत ते. तर इथे बाळकृष्णांना मी कपडे परिधान केले. नंतर माळ असेल तुमच्याकडे तर माळ परिधान करा, मुकुट जे आपले हौस असेल त्या प्रकारे आपण करू शकतो. गणपती बाप्पा आणि भगवान विष्णूंना इथे विराजमान केलं. आता त्यानंतर भगवान विष्णूंना म्हणजेच बाळकृष्णांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य तुम्ही बघा फराळाचे पदार्थ त्या दिवशी दाखवायचे आहेत. जे तुमच्या घरात तुम्ही जे खाणार असणार ते पदार्थ तुम्हाला दाखवायचे, कारण त्या दिवशी देवांचे सुद्धा उपवास असतात, म्हणून आपण फराळाचेच पदार्थ आपण त्यांना दाखवायचे आहेत. फक्त तुम्हाला सांगेल, जो काही नैवेद्य तुम्ही दाखवणार आहात त्यावरती तुम्हाला तुळशीचे पानं आवर्जून ठेवायचे आहेत प्रत्येक पदार्थावरती, तेव्हाच भगवान विष्णू हे आपला जो नैवेद्य असतो तो ग्रहण करतील. विठू रुक्मिणींना नैवेद्य दाखवताना ही चूक करू नका. सगळ्यांच्या जे जे पदार्थ आपण बनवणार त्यावरती तुळशीचे पान आपल्याला ठेवायचं आहे. तुम्ही दूध साखर ठेवू शकता, साखरू मिळतात बघा, साखरू उपवासाचे असतात ते पण तुम्ही नैवेद्याला ठेवू शकता. ड्रायफ्रूट्स असतात, खोबरं असतं, नारळ जर फोडलं तर ओल्या खोबऱ्याची तुम्ही वडी बनवली किंवा साबुदाण्याची खिचडी, भगर, सगळे पदार्थ जे मी सांगत आहे ते चालतील. फ्रूट असतात ते चालतील. अशा पद्धतीने कोणतेही उपवासाचे पदार्थ तुम्ही नैवेद्याला दाखवायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. आरती कोणती करावी तर आरती बघा भगवान विष्णूंची किंवा बाळकृष्णांची आरती, विठुरायांची आरती जी तुम्हाला जमत असेल ती आरती तुम्ही इथे म्हणू शकतात. गणपती बाप्पांची आरती तुम्ही म्हणू शकतात. या पद्धतीने आपल्याला आरती देखील करायची आहे. अजून मी आवर्जून तुम्हाला सांगेल की बघा आपण ही मांडणी जी आहे ही रात्रभर आपल्या घरामध्ये ठेवू शकतो त्या दिवशी. आणि दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा उपवास सोडण्यासाठी जे काही पदार्थ बनवणार आहोत, लवकर आपण आंघोळ वगैरे करून स्वयंपाक बनवावा, जे काही भाजी चपाती डाळ भात बनवणार तो नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर ही मांडणी आपण उचलायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने आपण पूजा करू शकतो त्या दिवशी. आता बरेच लोक बोलतील ते रात्रभर म्हणजे अशा ठिकाणी मांडणी मांडावी, देवघरात तुम्ही जर करत असणार पूजा तर तरीही चालेल की ती रस्त्यात येणार नाही, अशा पद्धतीने करा. आणि तुम्हाला जर अशी मांडणी करून नाही करायची पूजा तर अगदी देवघरात तुम्ही जी मूर्ती आहे बाळकृष्णांची ती किंवा विठू रुक्मिणींची मूर्ती घ्या, त्यांचा अभिषेक करा आणि त्यांचं जे स्थान असतं रोजचं तिथे जरी ठेवलं तुम्ही तरी देखील चालेल. पण मात्र नैवेद्य त्या दिवशी देवघरासमोर सुद्धा आपल्याला उपवासाचेच नैवेद्य दाखवायचे आहेत, हे लक्षात घ्या. तुमची इच्छा शेवटी कशा पद्धतीने करायचं. फक्त इथे मी तुळशी माता जी आहे ते वृंदावन माझं गॅलरीत ठेवलं आहे, मोठं असल्यामुळे ते मध्ये घेता येत नाही घरात, त्यामुळे तुम्हाला मी ते दाखवलेलं नाही आहे. तर वृंदावनसुद्धा आपल्याला पूजेमध्ये ठेवायचं आहे त्या दिवशी, तुळशी मातेचं जे छोटंसं वृंदावन असतं ते, आणि त्याचीसुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तुळशी मातेला पाणी अर्पण करू नका, त्यांचा देखील त्या दिवशी उपवास राहत असतो. तर अशा प्रकारे आपल्याला त्या दिवशी पूजा करायची आहे. यथाशक्ती पूजा करा. भगवान विष्णूंना तुळशीपत्र अतिप्रिय असतात, मंजुळा अतिप्रिय असतात, तर तुम्ही त्यांना विष्णू सहस्र नाम जे आहे ते म्हणत तुम्ही नक्कीच प्रत्येक घरामध्ये तुळशीचे पानं वाहा असं मी तुम्हाला सांगेल. त्याचं खूप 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 पटीने महत्त्व आहे त्या दिवशी, म्हणून ते नक्कीच तुम्ही व्हायचा प्रयत्न करा त्या दिवशी. यथाशक्ती एकशे आठ असो कितीही असू देत, तर एक हजार आठ, एकशे आठ किंवा अकरा किंवा एक जरी व्हायला तरी चालेल, पण नक्कीच आपण तुळशीचं पान त्या दिवशी भगवान विष्णूंना व्हायचं आहे. विठुरायांना अतिप्रिय असतात म्हणून. चला मग अशा पद्धतीने साधी आणि सोपी मांडणी होती अगदी. या पद्धतीने तुम्ही पूजा आपल्या घरात नक्कीच करा. तसेच मंदिर असेल तर मंदिरात सुद्धा सगळ्यांनी नमस्कार करायला जायचं आहे. तसेच आपल्याला छोटीशी रांगोळी देखील तिथे काढायची आहे जिथे पाट मांडणार आहोत त्या ठिकाणी. त्या व्यतिरिक्त आपली पूजा अपूर्ण राहत असते.
किंवा तुळशीचं जी कुंडी असते ती आपण ठेवलेली नाही, ते वृंदावन ते सुद्धा तुम्हाला ठेवता येईल आणि वृंदावनची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते. फक्त एवढं सांगेल, वृंदावन एका पाटावरती आपण ठेवावं साईडला आणि आपल्या घरामध्ये ही पूजा मांडू शकतो. वृंदावनला जे असतं त्यामध्ये तुळशी लावलेली असते तर आपण पाणी टाकायचं नाहीये, कारण तुळशी मातेचा त्या दिवशी उपवास राहणार आहे, म्हणून फक्त लांबूनच आपण हळदी कुंकू व्हायचं आहे. वस्त्र असेल तर वस्त्र वाहू शकतात. यथाशक्ती पूजा करावी आणि प्रदक्षिणा आपल्याला तुळशी मातेला देखील करता येतील. या पद्धतीने बाजूला आपण तुळशी मातेचं वृंदावन सुद्धा पूजेला ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या घरामध्ये भगवान श्री हरी श्री विष्णूंची पूजा करायची आहे. प्रत्येक घरामध्ये बघा, आपण महाराष्ट्रीयन आहोत म्हणून आपल्या घरामध्ये मराठी संस्कृती पाळून म्हणजे पाळणं हे खूप महत्वाचं असतं. आपण जी पूजा अर्चा करत असतो आपले मुलं देखील बघत असतात आणि त्यांना हे सणवार माहिती पडत असतात, म्हणून ही पूजा आपल्या घरामध्ये नक्कीच करा एवढं सांगेल. चला मग सांगितलेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडलेली असेल अशी अपेक्षा करते आणि तीच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.